तिकडे मासा लागलाय. चला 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 चला, आणि गेला.
बोललो तुला भाकरी का तर खाल्लीच नाही एरिया.
अजून टाकायचे. यावेळी थोडा खर्च केलाय आपण.
मासा कसा काय गळ्याला तर तू काही नाही लावलेला, मग मासा कसा काय पकडणार त्याला?
आणि इकडे आपण आता गळ टाकून बसणार आहेत. निवांत शांत सावलीत आहे मस्त. नमस्कार मंडळी, कसे आहात? तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा आम्ही आलोय आता मासे पकडायला आणि पुन्हा आपली सेम लोकेशन आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडंसं डिटेल सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की मागच्या व्हिडिओमध्ये आपण जेवढं शक्य होईल तेवढं सांगितलं, पण आता ह्या व्हिडिओमध्ये अजून थोडं डिटेल सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आम्ही आता खाणं वगैरे बऱ्यापैकी घरून आणलेलं आहे, ते थोडं मिक्स करून आणि मग आपण फीडर टाकणार आहेत. चला पहिले आपण जे आपलं खाणं आहे ते सगळं मिक्स करून घेऊया. तर इथे सिद्धांत आता मिक्सचर आपलं बनवतोय. तर आपण जे खाली हा कोंडा आहे, कोंडा आणि काय काय मिक्स आहे त्याच्यात, ते आपण घरूनच बनवून आणलेलं. काय काय होतं सिद्धांत त्याच्यात?
कोंडा आणि घरी जे आपले पीठ असतं गव्हाचं वगैरे ते मिक्स करून ते आणले. आणि आता त्याच्यात फक्त इथे पार्लेजी आणि ब्रेड मिक्स करायचं.
हां, पार्ले जे आपलं मी लास्ट टाइम तुम्हाला सांगितलं होतं की आपलं जे मेन इन्ग्रेडियंट आहे पार्लेजी, तर ते आता आपण त्याच्यात टाकलंय, तुम्ही बघू शकता.
आणि हे ब्रेड.
आणि आणि ब्रेड आणलेत, तर त्याचा बारीक बारीक आपण चुरा करून आणि ते पण टाकणार आहेत.
ब्रेड.
आणि असं सगळं थोडंसं पाणी पण टाकावं लागेल ना त्याच्यात,
सिद्धांत,
हो.
थोडंसं पाणी.
हे पण दाखव, हे पण टाकणार आहे त्याच्यात.
आणि Attraction, fish attraction.
फिश अट्रॅक्ट.
हां, हे आता नवीन आहे ना आपल्याकडे.
हो, फर्स्ट टाइम.
तर आता आपल्यासोबत म्हणजे दोन नवीन मेंबर आहेत आपले, शार्दूल आहे इथे आणि प्रवीण काका आहेत. तर प्रवीण काकांनी खास हे आणलेलं आहे फिशिंग अट्रॅक्शन, जो फ्लेवर असतो ज्याच्याने मासे अट्रॅक्ट होतात, तर तो पण आपण आपल्या मिक्सचरमध्ये टाकणार आहे, जेणेकरून हे बघ, जेणेकरून आपली जी मासे भेटायची पॉसिबिलिटीज आहे ती थोडी थोडी नाही जास्त वाढू शकते.
थोडी वाढेल.
तर बघूया आता की आपल्याला किती मोठे मासे मिळत आहेत आणि किती लवकर मिळत आहेत. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फीडर दाखवले, तर ही अशी स्प्रिंग आहे जी हार्डवेअरमध्ये मिळते, ही अशा प्रकारची, जी तुम्ही घेऊ शकता. आणि यालाच आपण गळ लावणार आहेत आणि गळला असतात पॉपअप्स, तर यालाच पूर्ण खाणं पॅक होईल असं पूर्णपणे आणि मग ते आपण इकडनं टाकणार आहेत. तर ही स्प्रिंग तुम्हाला इझिली एक 50-60 रुपयाला अवेलेबल होते हार्डवेअरमध्ये. आणि आपल्याकडे गळ आपण घेतलेत. हे तुम्ही हा ग्रीनवाला बघू शकता, हा पॉपअप बॉल आहे आणि इथे हे गळ आहेत. तर आपण जे गळ घेतलेत ते आपण मनोरवरून आणलेत, कारण की वाड्यामधले पण आम्ही ट्राय केले होते मागे, पण ते थोडेसे कमजोर वाटले आम्हाला, म्हणून आम्ही आता मनोरवरून आणलेत. आणि मनोरला सय्यद फिशिंग मटेरियल्स म्हणून एक शॉप आहे, तर तिकडनं आम्ही आणलेत.
हो, म्हणजे या असं ह्याचा.
तर ते तिथला रेट वगैरे कसा आहे आणि किती रुपयाला काय मिळतं, फीडर कितीला, म्हणजे जे ओरिजिनल फीडर मिळतं ते कितीला मिळतं, हे गळ कितीला मिळतं. आता गळची पण वेगवेगळी साईज येते, तर त्या साईजनुसार प्राईज डिपेंड करते त्याच्यावर. तर हे पॉपअप आणि गळ आणि फीडर हे कितीला मिळतं, अजून काय काय साहित्य आहे त्यांच्याकडे, हे आपण त्याच्यावर पण एक डिटेल व्हिडिओ बनवूया पुढे जाऊन.
हे फक्त मनोरला आहे, म्हणजे ठाण्याला पण आहे.
आणि आता हे आपलं होत आलं आहे, खाणं झालं आहे, सगळं मिक्स केलेलं आहे. आता फक्त आपण फीडर आपला तयार करणार आणि तयार केल्यानंतर तो आपल्याला तळ्यामध्ये टाकायचा आहे.
हे पाहिजे गोळे
ते सिद्धांनी फीडरला आता आपलं जे खाद्य आपण बनवलं आहे ते लावायला लावलं आहे आणि आपण पूर्णपणे घरगुती बनवलेलं खाद्य आहे, म्हणजे कोणत्याच प्रकारचं आपण बाहेरून काय आणलेलं नाही ना, फक्त ब्रेड आणि बिस्किट <laughs> आणि जेल, बाकी काय नाही, बाकी सगळं आपण घरीच बनवलं आहे.
नाही, ते फक्त जेल. हा.
झालं?
हो.
पाण्यात फेकणार
झाला?
हो.
दाखव जरा. किती गळ आहे त्याला? आपण 4 लावले.
चार आहे, चार.
ठीक आहे, तूच फेकतोय?
नाही नाही, नको.
सोडायला ना.
नयन, आता हे तुला तू गळ लावले आणि हे पिवळं काय, पिवळं लाल काय आहे?
हे पॉपअप आहे.
मग ते मासा कसा काय गळ्याला तर तू काही नाही लावलेला, मग मासा कसा काय पकडणार त्याला?
हे पॉपअप आहे, त्याला गळ टोचलेले आहेत असे.
हा.
मग तो आपले रहू आणि कटला मासा असतात ना, ते कसे असे खेचतात, शोषून घेतात.
हा, शोषून घेतात ते. हा हा
आता इथे आला तर जर तोंड असं शोषला का मग त्यानं हा हलका आहे, हा तरंगतो वरती, मग तरंगतो, मग हलका आहे, मग त्याच्या तो तोंडात जातो आणि जेव्हा तो तोंडात जातो तेव्हा तो गल गुंततो त्याच्या तोंडाला, हा अडकून जातो.
हा. मग हा हा, तेव्हा त्याला तो, हा, त्याला गळ तो अडकून जातो, असा अडकतो असा.
हा,
Okay okay
आता आपण पाण्यात फेकणार आहेत हा.
ओके.
आता टाकू,
थांब जरा, थांब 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 थांब.
हा, ठीक आहे, नाही तर अडकणार नाही, अडकायचा प्रश्न नाही.
सोडा अजून.
अजून सोडू का?
बस बस बस.
खाली काडी होती ना.
निघला.
असा निघाला. गाडी काढ ना, ते काढ. त्याच्या ह्याच्यात ठेव.
प्रवीण करायचे हातात स्प्रे धरून राहा, प्रवीण करून स्प्रे असा हातात धरून तो जाईल ना, तो फेकला तर स्प्रे पण जातो नाही.
काय करायचं? असं असं आहे का?
हा. बरोबर.
असा जर याच्यात तो खूप चांगला आहे ना. अरे वा,
हा इथे आता दुसरा आपला फीडर तयार होतोय. मग आता मस्त लांब गेला.
मस्त गेला मला.
आता फार भारी गेला एकदम.
बघ,
आपली आहे ती.
आपलीच येते म्हणून ना तिला परत आपण टाइमपास बारीक मासे काढाय
जोडणी काय होते?
नाही, ती म्हणजे
आपण शोधून द्यायला.
हा हा हा, ठीक आहे.
बस झाला प्रियंका.
बस, ठीक आहे.
कुठं फेकला ह्यो? ह्यो कुठं फेकला?
यो इथं इथं गेलाय, इथं गेलाय यो इथं.
हे आता इकडे फेकलं.
त्या बांधलाय कुठं? इकडे ना, इकडे गेला ना, इकडे सरळ इकडे कुठं?
जेव्हा भाकर खाल्ला का ना तू?
आता तिसरा फीडर
नाही, पोहे खाल्ले.
मग म्हणूनच मी बोललो तुला भाकरी का खाल्लीच नाही एडिया.
आणि गेला.
अहो, पोहेच होते फक्त, मागच्या
मग तुला मासे करत होतो.
हा आता आपला चाललाय चौथावाला तयार करतोय सिद्धांत. खाणं एवढंच आहे का रे आपल्याकडे?
नाही, आहे अजून.
आहे ना?
एवढं आहे अजून.
हा आहे, एवढा आहे. चौथा फीडर आता टाकतोय मी, बघू किती लांब जातो.
सरळ जा. सरळ टाक ना इकडं. हा, सरळ.
चांगला गेलाय, बऱ्यापैकी लांब गेलाय. बघू आता काय होतंय. 4 टाकलेत, अजून आहेत, अजून टाकायचे आहेत. यावेळी थोडा खर्च केलाय आपण आणि जरा फीडर वाढवलेत. लास्ट टाइम आपण आलेलो तेव्हा आपला एक फीडर गेला माशासोबत, त्याच्यामुळे आता आपण अजून आणलेले आहेत नवीन. तर बघूया आता किती वेळात आणि काय लागतं कळेलच आता आपल्याला. हा आपला पाचवा फीडर आता सिद्धांत टाकतोय, शार्दूलने पकडले.
हम्म.
एवढाच आला.
तेवढा आहे, तेवढाच आहे.
ह्यो जोडू त्याला, थांब.
नाही, तो तंगूस कमी आहे ना?
ए, तंगूस जोडू, थांब याला.
नको नको, राहू दे.
नाही, थांब, राहू दे आता.
बोल.
पाचवा आम्ही फेकलेला, तो जरा जवळच पडलेला, कारण की तंगूस कमी होता. तर इथे नयनने तंगूस एक्स्ट्रा जोडायला लावला आता त्याला आणि तो आता मी परत फेकणार आहेत. हा, ठीक आहे, चालतंय रे.
आता चिक्कार गेला. नाण्याला का जात नव्हता आपल्या याला स्ट्रॉंगला जात नव्हता तो.
गुत्ता झाला, गुत्ता झाला.
आणि हा आपण आता सहावा आपला फीडर टाकतोय. तर तो टाकण्यासाठी आपण थोडं लांब आलोय, म्हणजे थोडा आपले जुने इथे टाकलेत आणि आपण थोडंसं साईडला टाकतोय. मासे पण एका ठिकाणी नसतात, पसरलेले असतात. जिथे लागेल तिथे लागेल. बघूया आता. हा पण चांगला गेलाय. हे फीडर जे आहेत ते आपण टाकलेले आहेत आणि आता ते मासे लागायला काय लगेच तर लागत नाही, थोडा वेळ जाईल. तर आता बघूया किती वेळ जातोय. तर सध्या आपण असंच फिरत फिरत तळ्याच्या काठाला आणि थोडं सावलीत बसायला चाललो आहे. हे इथे कुठं आहेत, मी त्यांच्या मागे चालतोय. नयन अजून माझ्या मागे आहे आणि मग सावलीत जाऊन थोडा वेळ बसूया, नंतर परत आपण आपल्याच लोकेशनला जाणार आणि बघूया मासा लागलाय नाही लागलाय, कळेल आपल्याला. आता आपण तिकडे समोरच्या साईडला गळ टाका, हे फीडर लावलेत. म्हणजे हे बघा, तो एरिया तिथे दिसतोय तुम्हाला मोकळा, तिथे आपण फीडर लावले, तिकडे मध्ये टाकलेत. आणि आपण आता अपोजिट साईडला येऊन बसलोय आणि इकडे आपण आता गळ टाकून बसणार आहेत.
हा, पाणी आहे हे टाकायचं जरा.
निवांत शांत सावलीत आहे मस्त. तर इथे सगळे बसलेत. इकडे नयन मागे गळ तयार करतोय आणि सिद्धांत काय करतोय?
मी पीठ, छोटे मासे पकडायला पीठ मिळतं.
हा, पीठ मळायला लागलाय छोटे माशांसाठी.
बाबू, हलवू नको, हलवशील तर मासे येत नाहीत.
फिश फिशिंग अट्रॅक्ट.
बसलं मस्त पाय पाण्यात टाकून. बघूया आता काय मिळतंय.
तर चिल्ड वातावरण आहे.
शांत आहे मस्त, गार वाटतंय पाण्यात पाय टाकलेत तर.
अण्णा तुमच्या बोलतो का?
आणि सावली आहे. दुपारचे किती वाजलेत रे?
12:30 झाले असतील.
12:30 पाऊण झाला असेल.
सावलीत बरं वाटतं. आता पाण्यात आपण खाद्य टाकतोय जेणेकरून
माझ्या जवळ येतील छोटे.
छोटेच मासे ना, छोट्या माशांमध्ये कोणते कोणते असतात?
हा, आता हे छोट्या माशांना पकडायचे आता. अरे ते चिलापी आणि
हे बघ असं पाण्यावर तरंगते.
कॅटफिश.
कॅटफिश मोठा असतो ना.
कॅटफिश येणारच नाही.
तर गळकाठी आपण टाकले.
मिळला गांडवल.
इकडे या साईडला मी आहे, इकडे प्रियंका बसलेत. तर तिकडे तुम्ही बघू शकता, तो वर तरंगतोय, खाली गळ आहे. आणि आता आपण वाट बघतोय की छोटे छोटे मासे लागतात कधी गळाला. मला तर वाटतं ते आपण हे लावलेलं सगळं खाल्लं ते छोट्या माशांनी. एक मिनिट, हे बघ, हे लावलेलं आहे, याच्यात आपण गळ लावलेला, पण त्याचं सगळं खाद्य खाल्लेलं आहे. तर हे आता माझ्या हातात खाद्य आहे आणि आपण ते लावूया. आता सिद्धांत आणि नयन गांडूळ शोधतायत, कारण की याला गांडूळ असले की चांगले मासे लागतात. आता आपण फीडरला लावले तर फीडरला खाणंच लागतं. तर आपण जेव्हा गळ टाकून बसतो तर गांडूळ मेन काम करतं. हे आपण आता
हो काय रे?
असंच राहू दे, ठीक आहे ना. हे आपण आता टाकूया. थोडं लांब पडलंय, मासे लागायचे चान्सेस वाढतात ना लगेच. बघूया आता काय होतंय. तिकडे मासा लागलाय. चला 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 चला. हे इकडे
मासात नाही.
मासा घेऊन आला असता प्रश्न.
आपण सरळ टाकलेला ना या कोपऱ्यात.
मासाच घेऊन आलाय पण तो.
येत नाही का रे? खेचून नाही येत?
मासा ना द्यायला लागून निघाला म्हणजे.
खेच ना दोरी, खेच ना आता.
नाही ना, ती दोरी अडकली आता कुठेतरी. नाही नाही नाही, ह्याच्यात अडकली, ह्याच्यात ह्याच्यात.
खेचायची ना तरी.
तुला त्याच सांगतो ना.
खेच ना तरी पण.
मोबाईल पहिले तिथे.
दोरी नाही येत.
तिकडे दोरी पार तिकडे सुद्धा दिसते ना पुढं, तिकडे गेले मला दिसते ना.
नाही नाही, ते ह्याच्यात अडकले.
<laughs>
एवढं मला दिसतो थोडासा.
धर धर.
तो अडकलाय
का
काय?
जरा पकड ना, हे मोबाईल पकड ना.
इथून वाट कर, इथून मधून. ओय.
थांब थांब, मी इकडनं. हो हो, तो बघ, तो बघ, थांब जरा.
आता आलो चल.
हा.
पुढं पुढे जाऊ ना आता.
हा बघा.
इथं इथं घे तू, वांदा नाही.
लय मी दगडा उभा आहे.
हा, इथे इथे मासा आहे.
अरे पण तिथे उतरून तरी काय करशील? काढशील कसा काय त्याला?
काढायचं लागेल.
दिसला का तुम्हाला?
इथं उभा राहा, इकडे
तो एकदम जाळीत येऊन अडकलाय.
त्याला तर येऊ दे. एक पाय आत ना एक पाय बाहेर असा झाला का?
हा, समोरच आहे बघा, समोरच आहे.
लाल.
हा.
हा, मग दिसला.
हा, घ्या, काढा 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 तो.
आम्ही काढतो बरोबर.
तिकडून तिकडून का, तिकडून का.
बरोबर काढतो, घे आता.
हा.
त्याचा तोंड फक्त येऊ दे.
तो जोर लावेल हा तो.
गेला तिकडे गेला तो जरा जरा खेच.
हा हो, बघली, आणली ती.
त्याची दोरी कुठे आहे आपल्याला? हे त्याची दोरी कुठे आहे पण?
हो, आणली जी. लागला येड तुला.
दोरी.
कोबराची येती.
मग.
ए सिद्धांत, दोरी जरा दाखव कुठं गेली.
दोरी येशील तेव्हा त्याला खेचता येईल.
कोबराची येती.
दोरी जरा दे जरा.
तो फिडरच्या इथे दोरी असेल बघा ना.
दोरी कुठे सापडत नाही बघ.
नाही ना दिसत. दोरी ताण जरा. ही बघ.
दोरी खेच. इथे इथे खेच. खेच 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 तशी.
माश्यावर लक्ष ठेवा हो का.
दिसते का दोरी?
मला मासात दिसला डायरेक्ट.
एक मिनिट, एक
खेच जरा.
मिनिट. पहिल्यांदा एवढा त्यांनी आत घुसवला आम्ही.
खेच खेच.
एवढ्या झाडीत घुसून काढायला लागलं.
मासा कधी पहिल्यांदा पकडला पण मी हाताने पण धरला होता. तो सटकतो ना.
हो, येतो येतो. ही दोरी घे.
दोरी कुठे आहे बघतो, दाखव.
चापत चापत आहे. इथं आले, इथं. खेचू नको डायरेक्ट तिथं. चापत चापत कशी.
आता पकड पकड.
खातात. चल.
पकडला ना मी आता. आता तू काढ.
याला याला याला.
त्या मी पकडतो बरोबर, चल.
हा, हा.
मी कशाला घाबरतो? त्या आईला मासा पकडायला तुझ्यापेक्षा जास्ती मला माहिती आहे.
बारीक आहे, लय बारीक.
असू दे ना. मिरला तर खरा.
यात काढतो आपण.
याच्यात अडकले ना ते.
तुम्ही या बाहेर तो घेऊन.
हा, घे.
भेटला रे.
हो, आता ते.
हे बघ ना आता. हा बघ.
ए नाना दादा, तुला ब्लेड देऊ का?
हं. थांब, नको, थांब.
काही करत नाही.
नाही ना, तिथून काप ना, म्हणजे फिडर तुझ्याकडे घे असा.
हा.
हे बघ.
नाही नाही, निघला फिटर.
अरे तिथून
छोटा आहे, छोटा आहे.
सुयोग.
निघला, पण तेवढ्या ह्याच्यातून कसा निघल?
हा,
हा बघ.
हा हा.
छोटा आहे, छोटा आहे, पण ठीक आहे,
थांब हा, बाबा.
छोटा आहे पण आहे.
सुरुवात चांगली आहे.
काय करतो, तोडतो?
हा फायनली भेटलाय पहिला मासा आपल्याला.
छोटा आहे, लय छोटा आहे.
किती किलोचा असेल? एखाद किलो होईल ना?
हे अर्धा एक किलो होईल.
1 किलो होऊ शकते. दाखव जरा.
कोणत्याला?
हा बघा, हा आपण स्वतः बनवलेला फीडर आणि हा त्याला लागलेला मासा.
हात देऊ का?
थांब ना जरा, आधी येऊ दे.
दाखवा ना.
चांगली शिकार झाली पहिलीच.
मग
शार्दूल, तुझ्या तोंडा एवढा आहे तो.
ते सुरू ये.
सुरुवात तर चांगली झाली, म्हणजे खूप लवकर मिळाला ना मागच्या वेळीपेक्षा.
जोरात पहिल्यांदा असं एवढं लवकर.
खूप लवकर मिळाला. कदाचित आपण ते थोडा एसेन्स टाकला त्याच्यामुळे पण असेल, आणि आपलं खाद्य पण मेन आहे त्याच्यात, की खाद्य बनवण्याची पद्धत पण आहे त्याच्यात. तर आता बघूया अजून किती लागत आहेत. आता हा या फीडरला मासा लागलेला तो आता सिद्धांत परत टाकतोय. तर पहिले आपण जे टाकलेलं 6 गळ त्याला फक्त एकच मासा लागला. मग आता ते परत काढून आणि परत आता दुसरे टाकतोय, कारण की त्याचं जे खाणं होतं ते सगळं निघून गेलं, खाऊन घेतलं ना, सगळं खाऊन झालेलं आहे.
खाना खाल्ला.
तर इथे नयन आणि सिद्धांतने परत बनवायला लावलंय. इथे तुम्ही घरून ते बनवून आणलेलं ते काय होतं नक्की?
ते वेगवेगळे पीठ होते घरून.
सगळे इन्ग्रेडियंट वेगळे वेगळे होते सगळे.
ते घरीच बनवलेलं का?
हा, घरीच बनवला होता मक्याचा पीठ आणि ते सोयाबीनचे वडे त्याचे असे.
हो, घरी घरी.
जर कोणाला जर आपल्या म्हणजे आता जे व्हिडिओ बघतायत त्यांना जर पाहिजे असेल तर मग तुम्ही देऊ शकता का त्यांना?
हो हो, देऊ आम्ही बनवून देऊ, तयार करून.
कसं काय पैसे वगैरे काय ते फोन करायला सांगू का?
खाली कॉन्टॅक्ट नंबर कॉन्टॅक्ट करायला सांगा, देऊ आम्ही.
ठीक आहे, मी सिद्धांत आणि नयन दोघं आहेत, तर त्यांचा दोघांचा नंबर टाकतो. दोघांच्या नंबरवर तुम्ही कॉल करा आणि तुम्हाला ते किती हवं आहे, 1 किलो अर्धा किलो अशा क्वांटिटीमध्ये ते तुम्हाला प्रोव्हाइड करतील. तर रेट वगैरे असेल तुम्ही कॉल करूनच फायनल करा.
आणि 100% रिझल्ट आहे.
काय म्हणतो?
रिझल्ट.
100% रिझल्ट आहे.
हां, ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलेलं, आपल्याला 4 मासे लागलेले, पण एक तर मोठा 3 किलोचा होता आणि चांगला रिझल्ट आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही खाली नंबर आहे त्याच्यावर कॉल करू शकता आणि तुम्हाला मासेमारीसाठी खाद्य मागवू शकता. हे बघा, हे अशा प्रकारचं काहीसं असतं, म्हणजे पावडर यांनी घरून बनवून आणले आणि त्याच्यात बिस्किट आणि ब्रेडचे
ब्रेड ते फक्त तुम्ही जेव्हा मासे पकडायला जाल तेव्हा फक्त ब्रेड आणि बिस्किट टाका, म्हणजे जो आम्ही खाना हा जो देऊ तो
मिक्स करा. त्याच्यात फक्त थोडं पाणी टाकायचं.
ब्रेड आणि पार्लेजी बिस्किट किंवा कोणता दुसरा बिस्किट तुम्ही टाकू शकता.
ठीक आहे, मी खाली नंबर देतो, तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला हवं असेल तर मागवा. इथं आता आपण परत टाकतोय, त्याच्यातला पहिलाच आता परत टाकतोय सिद्धांत.
टाक, टाक, किती ताकद असेल तेवढा कर लाव.
हा मस्त मस्त लांब गेला.
वांदा नाही, कर लाव.
लागला दुसरा, लागला दुसरा लागला.
मी बरोबर घेतो काय, तू काही काळजी करू नको.
नवीन काय नशिबात होता.
मला वाटलं काय
मला पण.
लागला लागला.
लगेच लागला एक मिनिटात. ह्योच फेक.
हा मग नशिबात तसाच
हा, आधी मगाशी फेकलेला नाही का तो? तो सापडलेला त्यालाच सापडला नाही दुसरा.
त्याचाच येतात तो.
काय होत नाही नाही नाही, मोठा आहे.
आहे आहे आहे.
ताकद करतो.
नाही एवढा आपण आला बघ, दिसतो मला, दिसतो ना तो काय.
दिसला दिसला.
हा, आला आला. मोठा आहे मोठा आहे मोठा आहे मोठा
तो बघ, तो बघ, मोठा आहे, मोठा आहे.
मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, मोठा
आहे.
हो भेटला.
आहे. हा, आत्ता बरोबर भेटला.
हे बघ, हे बघ, हे बघ.
यास, घे आता.
आता घ्या.
<laughs> आता असा 2 किलो पेक्षा जास्त आहे. आत्ता बरोबर भेटला.
एक नंबर. हा दुसरा माठा जरा मस्त मोठा भेटलाय.
Very good.
केला ना, केला ना.
<laughs> आणि एकदम तोंडालाच लागला, निघून पण जाऊ शकतो.
हा, मग तो बघा पॉपअप उचला बघा, पॉपअप लागला त्याला पॉपअप
हा. चल घेते ते पिशवी.
झाला.
तर तुम्ही बघितला का किती मोठा मासा लागला गळाला. तर अजून पण आपण थोडा वेळ थांबणार आहे, पण आता आम्ही सध्या आलोय, आता दुपारचं जेवणाची वेळ झाली आणि आम्ही जेवण घ्यायला आलोय. तर आणि आता जाता जाता आपण हार्डवेअरमधून छोटे गळ पण घेऊन जाणार आहेत छोट्या माशांसाठी. तर आता सगळं घेतो आणि आम्ही लगेच जातोय आपल्या परत स्पॉटवर. तर आता आपण जेवण घेऊन आलोय आणि आता मीत पण आलाय, जो की थम्सअप घेऊन आलाय. सिद्धांतला तर खूप भूक लागले, मला पण खूप भूक लागले. इकडे नयन आहे या साईडला.
जस्ट आलाय काम करून.
सगळे भुकेने व्याकुळ झालेले आहेत, कारण की किती जवळजवळ 2-2.5 वाजले असतील ना रे?
3.
3 वाजले?
मग
आता 3 वाजले. तर आता जेवतो आणि मग परत आपण माशाची वाट बघतोय, चालू करूया. खूप वेळ झाला. तर सकाळी ते जे 2 मासे मिळालेत त्याच्यानंतर अजून पण काय आम्हाला अजून मिळालेले नाही आहेत. आज थोडासा दिवस जरा वाईट चाललाय, पण बघूया. आता इथे सिद्धांत परत फीडर तयार करतोय आणि परत टाकणार आहेत आम्ही. तो टाकल्यानंतर आशा आहे की एक तरी मिळेल, एक मिळाला तरी समाधान आहे, बरोबर ना?
भेटेल ना, भेटेल.
तर बघूया आता काय होतंय.
टायमिंग झालाय जसा माशांचा.
हा, आता संध्याकाळची वेळ झाली, म्हणजे एक 4:30 वाजले असतील. तर आता हाच टायमिंग आहे की मागच्या वेळी आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा ह्याच टायमाला आपल्याला शेवटचे 2 जे मोठे मासे होते ते ह्याच टायमाला मिळालेले.
किती वेळ
सो अजून पण होप आहे की मिळतील आपल्याला. थोडा वेळ आपण अजून वाट बघणार आहेत. आणि आम्ही छोट्या माशांसाठी पण मी टाकलेत. लास्ट टाइम आपण जशा बॉटल लावलेल्या तशाच बॉटल लावून ठेवल्यात. तर बघूया आता की छोटे मासे मिळत आहेत की मोठे मासे मिळत आहेत.
कुत्रा आलाय.
हा बघा, हा फीडर आहे, तो तयार केलेला आहे.
तयार केला.
आता नयन टाकतोय तो.
मगाशी आपण छोट्या माशांसाठी बाटल्या लावलेल्या, त्या आपण आता बघू की त्याच्यात काय आपल्याला मिळालंय. आहे ह्याच्यात एक दिसतोय आणि दोन आहेत, दोन आहेत. ते तुम्हाला मी काढून दाखवतो. आता जे दोन आहेत ते आपण या बाटलीत ट्रान्सफर करू. उडतायत उडतायत, थांबा. हा गेला एक नंबर. आणि अरे एक सटकतोय. आला एक मिनिट. हा गेला नंबर 2. तर आता आपली निघण्याची वेळ झाली आणि आज काय आपल्याला जास्त मिळालं नाही. सकाळी जे 2 मासे लागले तेच, आणि आता हे छोटे माशांसाठी आपल्याला लावलेलं त्याच्यासाठी त्याच्यामध्ये हे 6 मासे आपल्याला मिळालेत. हे तुम्ही दिसत असतील तुम्हाला इथे, तर तेवढेच मिळालेत आणि हेच घेऊन आता आपण घरी चाललोय. पण ठीक आहे, आजचा दिवस थोडासा जरा खराब गेला. सकाळी 2 लागले, पण त्याच्यानंतर आपल्याला दुपारी काय आता आणि संध्याकाळी पण काय मिळालं नाही. ठीक आहे, होतं असं कधी कधी. पुन्हा आपण याच ठिकाणी परत येणार आहेत, तेव्हा थोडंसं आपण जास्त साहित्य घेऊन येऊ आणि तेव्हा नक्कीच आपल्याला अजून म्हणजे आज नाही लागले ते एक्स्ट्रा तेव्हा मिळतील अशी आशा आहे. तर त्या व्हिडिओ पण तुमच्यासोबत मी शेअर करेन नक्कीच. तर तो बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. आणि ठीक आहे, आजचं बॅड लक होतं, पण आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो पण जाऊन बघा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया याच ठिकाणी मासे पकडण्यासाठी. तोपर्यंत बाय बाय, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.